सोलापुरातील भवानी पेठ येथे अयोद्धेतून आलेल्या अक्षता कलशाचे विधिवत पूजन करण्यात आले. दिनांक 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 8च्या सुमारास अयोध्या येथून अक्षता कलश भवानीपेठ हनुमान नगर भागात दाखल होताच जय हनुमान भजनी मंडळाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. दरम्यान या कलशाच्या आगमनार्थ या भागामध्ये कीर्तन भजन करत तसेच कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी या भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांनी रांगोळ्यांच्या पायघड्या घालत तसेच पाण्याचा सडा टाकत मंगल कलशाच्या स्वागताची तयारी केली होती.
रामकृष्ण हरी. अयोध्येवरून आलेल्या मंगल कलशाचा हनुमाननगर भागामध्ये एक चांगल्या प्रकारे सुवासिनीच्या हातून दिंडी मिरवणूक आणि वारकरी सांप्रदायिक पद्धतीनं व्यवस्थितपणाने मिरवणूक काढून या ठिकाणी पूजा झालेली आहे. हनुमान मंदिरचे ट्रस्टी आणि हनुमाननगरमधले सगळे नगरवासी आहे यांनी सहकार्य केल्यामुळं हा कार्यक्रम योग्य रीतीनं पार पडला. त्या सगळ्यांना माझे धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.